नाही करणार. आता तर काय आहे, सत्यजित तर आहेच आहे, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं सत्यजित आमदार आहे आपल्या हाताशी. तो आपल्या त्याच्यावर जबाबदारी द्याल ते काम तो पाहिजे. जयाताई आहे ती तुमच्याबरोबर सुखादुःखात राहील, काही काळजी करू नका, भक्कमपणे फिरत राहील तुमच्यामध्ये सुद्धा. काढून टाका थोडंसं. तेव्हा त्या दिवशी आता विषय दुसरी झाला, त्या दिवशी असं वाटलं की काय ठीक आहे, इतिहास आपली नोंद तर चांगलीच घेणार आहे ना. इतिहास म्हणेल का अरे त्यांचा 40 वर्षाचा कालखंड हा सुवर्ण काळ होता या संगमनेर तालुक्याकरता, असं म्हटल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला सांगतो, इतिहास म्हणाल, लोक म्हणतील नाही नाही चांगला काळ होता, ते सुद्धा म्हणतील, ज्यांनी हां म्हणतील ना. शेवटी काय, आता तर आपण पाहतोय की संत ज्ञानेश्वरी सगळेच म्हणतात संत ज्ञानेश्वरी मोठा संत, त्रास दिला असेल ते म्हणू शकतात, आता काय अडचण नाही. तेव्हा हेच लक्षात घ्या. म्हणून मी असा मस्त होतो, पण ज्यावेळेस रात्री डोकं टेकवलं ना त्यावेळेस एक गोष्ट लक्षात आली. एखादा बाप असतो आणि तो विचार करतो की आपण एवढं कमावलं, हे वैभव तयार केलं, हे सगळं केलं, पण आपण गेल्यावर पुढं काय होणार या वैभवाचा, असा विचार तो करीत असतो, बरोबर आहे ना. तसा विचार माझ्या मनात येऊन गेला की हे सगळं केलंय आपण, घडी बसवली आहे, सुराज्य तयार केलंय, हे शांत सुव्यवस्था आहे, आनंदाचं वातावरण आहे, बंधुभावाचं वातावरण आहे, थोडंफार काय असेल राहण सहन तर ते संसारात चालतं तसं इथं चाललेलं आहे, एवढ्या संस्था चांगल्या चाललेल्या आहे, बाजारपेठ माझी फुललेली आहे, प्रत्येक माणूस सुखी आहे करण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे, अर्थव्यवस्था चांगली केली आहे, हे केलंय, पण हे पुढं कसं जाणार? ज्यांनी मोडायचं ठरवलं त्यांच्या हातात हत्यार आले. आणि मग मात्र मला थोडीशी काळजी वाटून गेली, खरं सांगतो रात्री, की जे उभं केलं ते टिकवायची जबाबदारी सुद्धा आपली आहे. आणि अजून अजून भक्कम आहे, तब्येत चांगली आहे, 18 तास काम केलं, अडचण नाही, मी तुमच्याबरोबर काम करायला तयार, पण काम आता तुम्हाला करावं लागेल, हे सांगतो, तुम्हाला करावं लागेल हे काम. कारण हे टिकवायची, ही घडी टिकवायची आपल्याला, ही व्यवस्था टिकवायची, इथलं राजकारण चांगलं टिकवायचंय, सुव्यवस्थेचं राजकारण करायचंय, द्वेषाचं राजकारण करायचं नाही, अर्थव्यवस्था चांगली करायची, सुख गरिबाच्या घरी आणखी चांगल्या पद्धतीनं आनंद निर्माण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्हाला निळवंड्याचं पाणी दिलं पण अजून काम राहिलं बाकी, ते म्हणजे पाणी उताराक गेलंय, चढाचं काय हा प्रश्न सगळ्यांचा होता. मी होतो 5 वर्ष त्याच्यावर काम करीत होतो, पाणी परवानग्या घेत होतो, कशा पद्धतीने चढावरचे जे राहिले त्यांना पाणी देता येईल याचा विचार करीत होतो, प्लॅन त्याचा तयार करीत होतो. मला काळजी वाटून गेली आता काय होणार याची, पण ते आपल्यालाच करावं लागेल हे तुम्हाला सांगतो, दुसरा कोणी करू शकत नाही. पाणी पळवायचा कार्यक्रम झाला नाही म्हणजे मिळवली, ती काळजी घ्यावं लागेल. होऊ शकतं, लक्षात ठेवा. म्हणजे तुम्ही आता कशा कशा करता वापर होईल सध्या आपल्याकडच्या राजकारण सांगता येत नाही, पाणी सुद्धा पळवलं जाईल, काही होऊ शकतं.
परंतु हे सगळ्यांना पाणी देणं हे जे माझं स्वप्न होतं, मी फुललेला तळेगाव भाग पाहत होतो, हॉर्टिकल्चरना फुललेला सगळा तळेगाव भाग, त्याच्यावर आधारित इंडस्ट्री, काय नाही ते स्वप्न पाहत होतो मी. आज अडचणीत आहे मी. आज अडचणीत आहे का ते स्वप्न माझ्या हातात पूर्ण करायचे नाही नसले तरी आपण सगळे मेहनतीनं चळवळीनं ते स्वप्न पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, ही ग्वाही तुम्हाला देतो मी तुम्हाला. त्यांना काही वाटत असो तळेगाव भागात आता ते काय झालंय, अहो ते काय लाटा आल्या मला माहित नाही, पण निळवंडे वाहून गेलं त्याच्यात. पण जाऊ द्या, काही हरकत नाही. तेव्हा कधी कधी आपण मोठं मन सोडून द्यायचं आणि कामाला लागायचं पुन्हा. त्या पद्धतीनं आपल्याला काम करावं लागणार आहे आणि जास्तीत जास्त चांगलं काम आपल्याला करावं लागणार आहे. एक गोष्ट लक्षात घ्या की एका गोष्टीबाबतीत मी तुम्हाला सगळ्यांना नमी करण्याचा, त्याच्याकरता काही एजन्सीज त्यांनी हाताशी धरलेले आहेत. त्या एजन्सीज व्हिडिओ तयार करतात, त्या ठराविक लोकांचेच त्यात व्हिडिओ घेतात, ते ठराविक लोक बोलतात आणि आपली बदनामी करण्याचा कार्यक्रम करतात. इलेक्शनच्या अगोदर सांगितलं ते इलेक्शनमध्ये झालं. चन्नापुरीचा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी पाहिला, अजूनही तो थांबलेला नाही, अजूनही थांबलेला नाही बरं का, ते अजूनही चालू आहे. अजूनही नवीन नवीन माणसाच्या मुलाखती. आता कसं झालंय, बरेच बिळातूनच साप बाहेर आलेत, जे बिळात लपलेले होते ते बाहेर आले, असे फुंटकारा टाकायला लागले, ते बाहेर आलेत आणि आता व्हिडिओ देत आहेत, काहीतरी बोलतायत, खोटं नाटं बोलतायत. एक तर कोण बाई आणली ते शिव्याच देती, तुम्ही ऐकलं असाल ना, शिव्या द्यायचं. आणि हे सगळं सगळं घडू नये. कोण येते पाहिलं लक्षात येईल की यांचे विचारच चुकीचे ते लोक इथे. अरे प्रत्येक गोष्टीची काळजी घेत. एका व्हिडिओमध्ये म्हटलं का सांस्कृतिक याच्यामध्ये संगमनेरमध्ये काय वाटा नाही त्यांचा करणारा. दरवर्षी 2 महिने अगोदर मी संतोष खेडलेकरला फोन करतो, 2 महिने अगोदर, संतोष यावेळची दिवाळी पहाट जोरात झाली पाहिजे, शहराला सुंदर गाणे ऐकायला मिळाले पाहिजे. संतोष बसला का नाही मला माहित नाही इथं. सुंदर गाणे ऐकायला मिळाले पाहिजे, सुंदर दिवाळी पहाट होत असते. तुम्ही कधी तिथं दिसले नाही. अनंत फंदी व्याख्यानमालेमध्ये मी असतो पाठीशी, कधी अनंत फंदी व्याख्यानमालात तुम्ही दिसले नाही. अरे आमच्या डॉक्टर कुर्टीकर मॅडम हे सुंदर अशी संध्याकाळ करतात दिवाळीची आमची, तिथं तुम्ही कधी दिसले नाही. तुम्ही म्हणता हे सगळं मी प्रयत्न करीत होतो, घडवीत होतो, घडवीत राहू आम्ही. तुम्ही आमच्या सांस्कृतिक संगमनेरमध्ये तुमचा वाटा नाही म्हणता. तुम्ही कधी होते कुठं, तुमचा काहीच सहभाग नाही, ते म्हणता तुमचा वाटा नाही. असं काहीतरी व्हिडिओ आता सगळ्याला उत्तर देत काही मी बसत नाही, परंतु असं सहज आठवलं म्हणून तुम्हाला हे सांगितलं. मी तुम्हाला सांगतो की तुम्हाला सगळ्यांना काम करावं लागेल, वाद मिटावं लागतील, गावच्या पातळीला पहिले एकत्र यावं लागेल, प्रश्न मार्गी लावावं लागतील, काही ठेवायचे कारण नाही. एकामेकाचे द्वेष आहे मनातले, अंतकरणातले, ते काढून टाका. एक व्हावं लागेल तर भविष्यकाळ आहे, तुम्हाला लक्षात ठेवा.
एक व्हावं लागेल, वाद मिटून टाकावं लागतील. याचं त्याला आणि त्याचं याला करायचं नाही. आहेत काही डुप्लिकेट आहेत. एक सांगतो की खूप जणांनी खूप काही सांगितलं, खूप आरोप केले, कोणाला सोडलं नाही. शहानिशा केली जाईल, माझ्यावरच केले काही जणांनी, उघड केले. म्हणलं तो साहेब तुमचं असं चुकलं, म्हणलं मी तपासून घेतो बाबा. कोणालाच सोडलेलं नाही बरं का, सगळ्यांना सगळं तपासू आपण. कुठं दोष असेल दूर करू, चूक दुरुस्त करू. ती जबाबदारी माझी. आता मला काम नाही दुसरं, एवढंच काम करेल का परत सगळं दुरुस्त करून टाकितो. काही डुप्लिकेट आहेत, काही डुप्लिकेट आहेत, मला माहिती आहे. तिकडं बी इकडं बी, तिकडं बी इकडं बी. आता काय होईल, दूध का दूध पाणी का पाणी एकदा होऊन जाऊ द्या बरं, उगाच कटकट कट नको. इकडं राहा नाही तर तिकडं. समजूत काढायचा प्रयत्न करा. आपल्याला बरोबर राहायचंय, तालुका पुढे न्यायचंय, आता चुकून चालणार नाही. हे बोला लोकांशी, तुम्ही त्याला बरोबर घ्या. एवढं करून नसल तर आपल्याला लढाई तर करावंच लागेल. जबरदस्त लढाई करू, काय काळजी करू नका. मी भक्कम, तुम्ही पहिली का लक्षात घ्या, भाऊसाहेब थोरातांचा पोरगा आहे मी, स्वातंत्र्य सैनिकाचा मुलगा आहे मी. रक्त ते एवढा हल्ला झाला ज्यावर ज्या भक्कम राहिली, एकाच वाक्यानं भक्कम राहिली. म्हणलं बाई तू आता स्वातंत्र्य सैनिकाची ना ते लक्षात ठेव, गडबडायचं नाही असं म्हणली तर भक्कम होऊन गेली ती. आता मी असं म्हणलं तुम्ही भक्कम व्हायलाच पाहिजे ना. आपल्या सगळ्यांना भक्कम व्हायचंय, भक्कम राहायचंय. आपल्या सगळ्या गोष्टीची काळजी घेऊ, काय जे असेल चुकीचं ते दुरुस्त करू. माझं चुकलं असेल मला सांगा, मी प्रयत्न करेल चांगलं माझं जास्तीत जास्त चांगलं करण्याचा. तुम्ही प्रयत्न करा, तुमच्या तुमच्या चुका काय असतील ते दुरुस्त करायच्या, गाव पातळीच्या असतील, व्यक्तिगत असतील, आणि एकत्र पद्धतीनं पुढे जाऊ. पुन्हा एकदा संगमनेर तालुका ह्याच वेगानं प्रगतीच्या दिशेनं गेल्याशिवाय राहणार नाही याची खात्री मी तुम्हाला देतो. त्याकरता आपण सगळेजण तयारी लागूया, एवढंच या निमित्तानं सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.